जास्त फाफटपसर नाही मांडणार, फक्त मी तीन मुद्दे करावं की करावू नये एवढंच मांडणार आहे. मगासपासून एवढी चर्चांची गुऱ्हाळ झाली, पण एक महत्वाचा मुद्दा आला नाही इथे. लग्नामधलं मद्यपान कम्प्लिटली बंद करा. कोणच काही बोलत नाहीये. हा ठराव करावा समाजाने. मद्याची व्यवस्था, मद्यपान व्यवस्था ही आयोजकांवर आणि सगळ्यांवर, ज्यांच्या घरी लग्न आहे, मद्यपान बॅन करा समाजाने. धन्यवाद आखरे साहेब. ह्याच्यावर कोणाचा रिस्पॉन्सच येत नाहीये. पहिली गोष्ट की एवढे 7-8 लोक बोलले, त्याच्यामध्ये कुठे उल्लेख पण नाही आला. पहिली तरुण पिढी बर्बाद केली ती या मद्यपानाने केलेली आहे. आल्यानंतर 900 लोक पहिल्यांदा कुठे सोय केले का मांडवाच्या मागे असतात, त्याच्यानंतर मग तुमची तेलं होतात. तेलं बंद झाली, या सगळा कार्यक्रम झाला. मद्यपानाचा ठराव घेतला पाहिजे समाजाने की मद्यपान आपल्या समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये मद्यपान किंवा त्याची सोय होणार नाही. करावी की नाही करावी हा विषय समाजाने करावा. त्याच्यानंतर आपली अनेक विवाह मंडळं आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत, जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत, पूर्वापार काळापासून करतायत. सेवा मंडळ करत असताना त्यांना माहिती आहे कोण आपल्याकडे जमवायला आलेलं आहे लग्न, त्यांच्याकडे डाटा रेडी असतो, त्यांना लग्नांच्या तारखा पण माहिती असतात. मध्यस्थी बऱ्यापैकी आपली सेवा मंडळ असतात किंवा काही ज्येष्ठ मंडळी आहेत की ज्यांचंच नाव आहे. आता मध्यंतरी आपल्या उमरोठा गावामधले आहेत, त्यांच्यावर लेख पण आला होता. तर मग आपल्याला या संस्थांच्या माध्यमातून किंवा या मंडळांच्या माध्यमातून सामुदायिक जर विवाह सोहळे आपल्याला आयोजित करता आले तरी बाकीच्यात आपण गुऱ्हाळ करतोय, हे होतंय ते होतंय, मेकअपला ती नवरी जाते इकडे, हे सगळे प्रकार बंद होतील, त्याच्यावर बोलण्याची गरज पण राहणार नाही आपल्याला. जर सामुदायिक विवाह सोहळा ही जर परंपरा आपण स्वीकारली प्रायोगिक तत्वावर तर करून बघायला काय हरकत नाही. मध्यंतरी आपल्या समाजाच्या मंडळांचा प्रयत्न एकदा केला होता पालकनेला माझ्या माहितीप्रमाणे, पण तो काही तितकासा सक्सेस झाला नाही. परंतु जर ह्या विषयावर जर काही ठराव होत असतील तर सामुदायिक विवाह सोहळ्याचा पण एक ठराव झाला पाहिजे. तिसरा महत्वाचा मुद्दा पत्रिकांच्या बाबतीमध्ये, पत्रिका आपण बऱ्यापैकी आता बंदच केलेल्या आहेत. आपण बऱ्यापैकी आमंत्रणात आपली फोन कॉलवर किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून जातात, पण इथून आमचे कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य आणि आमचे मोठे काका सन्माननीय श्री सावंत सर यांच्याकडून एक सूचना अशी आलेली आहे जी पण मी इथे मांडतोय की जर तुम्ही आपण पत्रिका लिहितोय, पत्रिकेच्या मध्ये भावना असतात आणि ती आपली परंपरा आहे, जरी आपण पत्रिका वाटत नसलो तरी पण ज्येष्ठ मंडळींचं असं म्हणणं आहे की ती पत्रिका व्यवस्थित असावी. अनेकदा त्या पत्रिकांमध्ये नावांचा गोंधळ असतो, कैलासवासी असतो तो हयात असतो, हयात असतो कधी कैलासवासी होतो, कुलदेवतांचं नाव नसतं. अशा बऱ्याचशा त्रुटी त्या पत्रिकांमध्ये होतात. ज्यावेळी तुम्ही ते व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवतात, ज्या पद्धतीने ते आटोपशीर पाठवतात, फक्त मुलीचं नाव, मुलाचं नाव, वडील आणि विवाहस्थळ एवढंच आपण टाकतो व्हॉट्सअपवर, पूर्ण पत्रिका आपण टाकत नाही. आणि पूर्ण पत्रिका टाकत असताना त्या पत्रिका ती कमी असते आणि त्याच्यामध्ये दिखावा जास्त असतो. खासदार, मंत्री महोदय सगळ्यांची नावं असतात आणि जिथे ज्या ठिकाणी तो मुद्दा पुन्हा पुन्हा कदाचित येऊ नये म्हणून बोलतोय की मान पान सगळ्यांना सारखाच द्यावा. आमची आत्या एवढी, दुसरी एक आत्या मोठ्या घरी दिली म्हणून तिला मान आधी आणि एक आत्या आमची छोट्या घरी दिली म्हणून तिला मान कमी, हे प्रकार पण याच्याने बंद होतील असं मला वाटतं. आणि मद्यपानाचा हा ठराव झाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट की बघा तसं मी फक्त पर्याय सुचवतोय, अर्थात निर्णय समाजाला घ्यायचा आहे.
लग्न समारंभाच्या या निमित्ताने एक समांतर अर्थव्यवस्था देखील तयार झाली आपल्याच लोकांची. कोणी फोटोग्राफर आहे, कोणी मंडपवाला आहे, कोणी बँडवाला आहे. मग या समांतर तयार झालेल्या अर्थव्यवस्थेचं पण आपल्याकडे काय नियोजन आहे? भविष्यामध्ये जर आपण एक दिवसीय लग्न सोहळा म्हणतो, मग त्यांच्यासाठी आपण पर्यायी व्यवस्था काय देऊ शकतो का? आपल्या समाजामध्ये जे तयार झालेले हे व्यावसायिक जर सामुदायिक विवाह सोहळे जर आपण केले तर आपण त्यांची देखील व्यवस्था लावू शकतो, असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि थोडंसं पुढे जाऊन बोलतो लगेच 5 सेकंदामध्ये. आता आपण हे ठराव घेतोय, पण आता तुमची जी मुलं आहेत, ज्याला आपण जेनझी बोलतो, म्हणजे आत्ताची जनरेशन, पुढील 15 वर्षांमध्ये आपण जेवढ्या सगळ्या गोष्टींवर उहापोह करतोय ह्या गोष्टी होणारच नाही पुढच्या 15 वर्षांमध्ये. पुढची लग्न व्यवस्था तशी बदलणार आहे. जर आपल्याला सुरुवात करायची असेल तर ह्या 10 ते 15 वर्षांमध्येच करायची आहे. कारण पुढचा जेनझी ज्यावेळी लग्नाच्या, म्हणजे माझी मुलगी ज्यावेळी लग्नाच्या वयाची होईल, माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये आमच्या लग्नाचं फिक्स आहे, तिला तिच्या पद्धतीने करू आणि काय तामझाम करायचं नाही. मगाशी माझ्या पप्पांनी सांगितलं की एक दिवशी लग्न केलं केलं एक दिवस आणि ते समाजगृहावर केलं ना. मग समाजगृह हे देखील आपलं एक स्थळ तुम्ही समाजापुढे मांडा ना. मी समाजगृहाकडे लग्न एकाच कारणासाठी केलं होतं की जर आज माझ्या आईवडील का मी यथाशक्ती समाजामध्ये कार्यरत आहे तर कोणीतरी प्रेरणा घेऊन भविष्यामध्ये पण ती समाजगृहावर लग्न लावली जाते. पण मला आठवत नाही की 2012 नंतर फार काही लग्न आपल्या समाजगृहावर झालेली असतील. समाजगृहाला देखील आपल्या या लग्न समारंभासाठी प्रायोरिटी देणं हे आपलं काम आहे. तसा देखील मेसेज समाजामध्ये जाऊ देत. हेच मला महत्वाचे मुद्दे मांडायचे, पण त्याच्यातला महत्वाचा मुद्दा विचार करावा की मद्यपान कम्प्लिटली बॅन करा कार्यक्रमात.
धन्यवाद सर.